नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तर आता साडेदहा वाजलेले आहेत. आम्ही उठलो, आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही आज दोन तीन ठिकाणं करणार आहे. तर चला मग आजच्या आपल्या दिवसाची आता सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
तर आता आम्ही सर्वात आधी चाललो आहोत शिवपुरी इथे. तिथे गजानन महाराजांचं मंदिर आहे. तर का आम्हाला पण माहिती नव्हतं ती, तर काल आम्ही ते हॉटेलमध्ये चौकशी केली ना, तर ते म्हणाले की शिवपुरीला तिथे सुद्धा जावा, तिथे गजानन महाराजांचं मंदिर आहे. आता तिकडे आम्ही चाललो आहे. जवळच आहे जे हॉटेल घेतलं तिथून साधारण पाच दहा मिनटाचं आम्ही चालतच आलो, पाच दहा मिनटाचं अंतर. आता ऊन पण जरा बऱ्यापैकीच आहे इथे, जरा जास्त आहे, पण ठीक आहे, एवढं काही गरम होत नाही. रात्री पण काय एवढं वाटलं नाही, हवा छान होती रात्री. आता देखील हवा आहे, गरम असं काय होत नाही, पण ऊन जरा आहे. हे बघा शिवपुरी, पुढून एंट्री वाटतं. छान आहे ठिकाण, मस्त. इथे पप्पा नाव नोंदणी करतायत. मस्त शांत वातावरण आहे. ते काय आहे, चला छान आहे. आता पुढे पुढे जाऊया आपण. चा हे ते असं हवन कुंडासारखं बनवलं आहे. वा, शांत ठिकाण एकदम. हे इथे हां मंदिर, हे इकडे मंदिर आहे. नंतर आधी बघून घ्या इथे काय काय आहे. शांत जागा एकदम. हे माझी पण टोपी ठेवून द्या. या इकडे. इथे मंदिर दिसतंय, श्री विष्णू. इथे गजानन महाराजांचा फोटो आहे, अक्कलकोटचे गजानन महाराज. इथे सोना मातांची मूर्ती आहे.
इथे श्रीकृष्णांची मूर्ती तसंच गजानन महाराजांची देखील मूर्ती आहे आणि गाईची पण मूर्ती आहे. खूप छान शांत अशी वास्तू आहे. फार प्रसन्न वाटतंय. म्हणजे आपलं रोजचं धकाधकीचं जीवन असतं शहरातलं आणि त्यात असं आपण मस्त शांत वातावरणात जेव्हा येतो तेव्हा फार बरं वाटतं. हे सोना मातांचं मंदिर आहे.
हळदी कुंकू नैवेद्य किंवा काही असं अवडंबर कुठंच नाही दिसणार. अग्निहोत्राची माहिती सांगितली का?
हे सोना मातांचं मंदिर आहे. देखून आता आम्ही इथे पुढे चाललो आहे. त्यानंतर इकडे ते एक इथल्या एक काकी आहेत, त्या म्हटल्या की आम्ही तुम्हाला माहिती पण सांगतो इथली, हे दर्शन करून या. तोपर्यंत ते दुसऱ्या लोकांना इथली माहिती सांगतायत. पाय खूप ऊन आहे, चटके लागतात. कुत्रा बित्रा इथे, बापरे. हे भगवान श्री परशुरामांचं मंदिर आहे, पण आता हे जरा लॉक आहे. आपण इथूनच दर्शन घेऊया.
त्यानंतर इथे हे गाय मातेची मूर्ती आहे. तर आता इथे समाधी आहे, समाधींचं आपण दर्शन घ्यायला जाणार आहे. तर मस्त छान ठिकाण आहे मित्रांनो. अक्कलकोटला जर तुम्ही आलात ना तर इथे सुद्धा तुम्ही नक्की या शिवपुरीमध्ये, छान मस्त ठिकाण आहे. आता इथे आपण पुढे समाधी आहे, तर समाधींचं दर्शन घेणार आहे. आणि त्यानंतर मगाशी मी तुम्हाला जसं म्हटलं की इथल्या एक ज्या काकी आहेत त्या आपल्याला इथली माहिती सांगणार आहेत. आणि बघ इकडे तोफ पण आहे, इकडे एक तोफ आहे. तर त्या ज्या काकी आहेत त्या आपल्याला ह्या शिवपुरीबद्दलची माहिती सांगणार आहेत. तर आता आपण समाधींचं दर्शन घेऊ आणि नंतर मग तिकडे माहिती जाणून घेण्यासाठी जाऊ आपण. इथे तीन समाधी आहेत.
आपण जे तुम्ही सध्या वटवृक्षाला जाऊन आलात ना तुम्ही, वटवृक्षाच्या तिथं स्वामी समर्थ स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे तिथपर्यंत आपल्याला माहिती आहे सगळ्यांना.
हा वॉटरफॉल
पण ही जी आहे आता ही शिवपुरी म्हणजे त्यांच्या गादीवर चौथ्यांदा बसलेले गजानन महाराज आहे, परम सद्गुरू गजानन महाराज आपण त्यांना म्हणतो. स्वामी समर्थानंतर आपल्याला त्यांच्या गादीवर बसलेले बाळाप्पा महाराज आहे. तिथंच वटवृक्षाच्या डाव्या साईडला गुरु मंदिर किंवा बाळाप्पा महाराजांचा मठ आहे, तिथं पण जाऊन या तुम्ही.
हां, बाळाप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये जायचं राहिलं आहे, चोळप्पांच्या आम्ही जाऊन आलो.
जाऊन आले का तुम्ही तिथं? वाडा हे समाधी मठापाशी झाला.
हां
मी जे सांगते ना, तिथं रुद्राक्षाचा फोटो आहे तिथं त्या रुद्राक्षाच्या फोटोच्या तिकडून जाताना महाराजांच्या डाव्या साईडला एक लेफ्ट साईडला एक दोन मिनिटाच्या अंतरावर गुरु मंदिर आहे.
हां, फोटो तिकडे जाऊन ते वटवृक्ष. अच्छा.
तुम्ही जर मुक्काम करत असाल तर तिथे एकदा जाऊन या. म्हणजे स्वामी समर्थांनी बाळाप्पा महाराजांना मठाची स्थापना करण्यासाठी, गुरु मंदिराची किंवा बाळाप्पा महाराजांच्या मठाची स्थापना करण्यासाठी तिथं सांगितलं होतं. तो मठ तिथं प्रस्थापित केलेला आहे. आणि त्यांच्या प्रसादरूपी जे पादुका, चर्म पादुका, समर्थ दिलेली अंगठी, परत एक मुखी रुद्राक्ष, तीन पायऱ्यांचा जो पलंग आहे तो त्यांना तिथं दिलेला आहे. तिथे अवश्य भेट द्या तुम्ही, तिथं सुंदर आहे. तिथं पण अग्निहोत्राचं प्रचार कार्य सगळंच होतं.
तिथे जायचं आहे मग तिथे.
बाळाप्पा महाराजांची समाधी आहे, त्यांच्या गादीवर बसलेले गजानन महाराज आहेत. स्वामी समर्थांच्या, परशुरामांच्या आणि म्हणजे छोटे मोठे असे पाऊल उमटलेत.
हा ते तेच बघायचं तिथेच
हम्म, हम्म.
हां, त्याच्यात आता एक्झॅक्टली इयर दोन हजार अठराचंच आहे ते.
जायचं.
दोन हजार अठरा सतराला का अठराला त्याच्यामध्ये काय झालं होतं, रिनोव्हेशन करायचं ठरलं होतं. आता महाराजांचे जे नातू आहेत डॉक्टर पुरुषोत्तम राजीववाले, त्यांनी काय केलं की आता हे सगळं रिन्यू करून चांगली फरशी करायची असं ठरवलं. तर ते जेव्हा फरशी म्हणजे आता उद्या काढणार ते, रात्री सगळीकडे पावलं दिसायला लागले ते.
पावलं, हां माहिती आहे, ते ऐकलेलं आहे.
हां, तर ते खूप सुंदर व्हिडिओ पण आहेत बघ त्याचे.
हां, तेच व्हिडिओज बघितलेले,
हां, तर त्याच्यात ते दिसतात. आता ते म्हणजे पुसलं की तुम्हाला स्पष्ट दिसतं, काही मोठे मोठे पावले आहेत, काही छोटे आहेत, काही मार्क केलेले, त्याच्यावर पाय नाही द्यायचा.
ते मार्क केलेले आहेत लाद्यांना. हम्म.
ते झालं तिथंपर्यंत. आता तुम्हाला वंश परंपरा कळाली. आपलं मेन हिंदू धर्मात जे दत्ताचं मानतो आपण, दत्त वंश परंपरा म्हणजे गुरु गुरुपरंपरा जे
हं, हं.
बरोबर.
दत्त आहे, दत्तानंतर श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, नरसिंह सरस्वती आहेत, चौथ्यांदा स्वामी समर्थ, बाळप्पा महाराज, गंगाधर महाराज आणि शेवटचं त्यांच्या गादीवर बसलेले गजानन महाराज, जे की त्यांच्याकडे पण ते स्वामी समर्थांचं सगळंच आलेलं आहे.
स्वामी समर्थ.
हं.
प्रसादरूपी चर्मपादुका सगळंच बाळप्पा महाराजांच्या मठात ठेवलेलं आहे. एकमुखी रुद्राक्ष, छटा, परत तीन पायऱ्यांचा पलंग तिथं मठात ठेवलेला तो आहे.
हं.
हे सगळं तिथंपर्यंत ती गादी, गुरुगादी थांबलेली आहे.
हं.
नंतर इथं काय होतं, इथं गजानन महाराजांनी शिवपुरीची स्थापना केली. शिवपुरीमध्ये म्हणजे श्रुतीचं पुनर्जीवन करेल म्हणून असं महाराजांनी प्रतिज्ञा केली. श्रुती म्हणजे काय, ज्ञान आहे, नॉलेज आहे, सगळ्यांसाठी, मानवजातीसाठी ओपन आहे, सगळ्या मानवजातीला ते, आणि सगळ्यांनीच त्याचा फायदा घेतला
हं.
फायदा
पाहिजे.
हं, हं.
असं नाही की पर्टिक्युलरली वाचलंय अग्निहोत्र मी एकट्यानेच केला तर मलाच फायदा, असं नको आहे त्याच्यामध्ये. तुम्ही अग्निहोत्र करा, त्याचा फायदा घ्या. हे अग्निहोत्र पुरातन काळापासून, ऋषीमुनींपासून, रामकृष्णांच्या म्हणजे सतयुगाची सुरुवात ही अग्निहोत्रानेच होती थोडक्यात.
हं.
मध्ये त्याचा लोप पावला गेला, यज्ञाचा म्हणजे अपभ्रंश झाला, त्याच्यात अहिंसा केली. मी तुम्हाला म्हणल्यासारखं म्हणजे हिंसा करून यज्ञ केला गेला आहे. पहिल्यांदा महाराजांनी एकोणीसशे एकोणसत्तरला अहिंसात्मक यज्ञ केल्यामुळे त्याचं प्रतीक आणि खूप सुंदर यज्ञ झाला इथं केलेला आहे. यज्ञ भरपूर होत होते, पण त्याच्यात हिंसा केली जात होती, सगळं हे झालं होतं. म्हणून ते जो पहिला एकोणीसशे एकोणसत्तरचा यज्ञ आहे त्यावेळेस स्वतः काशी विश्वेश्वर तर आलेच होते, त्याचं प्रतीक म्हणून आता सांगितलं तिथं मंदिर आहे वरती लिंग. तर सगळं ही ह्या पा पवित्र भूमीमध्ये झालेलं आहे कार्य. तर हे मेन काय आहे, धर्मस्तंभ आहे. ह्या सत्तर देशामध्ये अग्निहोत्राचा इथून प्रचार केला जातो. अग्निहोत्र काय हे सांगितलं जातं. अग्निहोत्र ही काय प्रोसेस आहे, सूर्योदय आणि सूर्यास्ताला आपल्याला दोन आहुत्या द्यायच्यात. एक कॉपरचं पात्र आहे दशांगुल आकाराचं, हाफ पिरामिड आकाराचं असतं, त्याचे स्टेप्स असतात, तीन स्टेप्स, आणि द त्याच विशिष्ट पात्रात सायंटिफिकदृष्ट्या प्रूव्ह केलेलं पात्र ते आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताला आहुती द्यायची त्याच्यामध्ये. तर ती आहुती देताना कधी द्यायची, संधिकाळीला द्यायची, स्थानिक वेळ. आता तुम्ही मुंबईला डोंबिवलीचं टायमिंग आहे, विश्व ग्लोबलचं एक ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करायचं, तिथं जी पी एस ऑन करून तुमचं लोकेशन ॲडजस्ट करायचं आणि एक्झॅक्टली त्या वेळेला तुम्हाला तिथं आहुती द्यावी लागते. सकाळचा मंत्र आणि संध्याकाळचा मंत्र वेगवेगळा आहे. हे सगळं कशात करतो, त्या पात्रातच करतोय आपण. पात्रात करताना त्याच्यामध्ये गोवंशाच्या गौऱ्या लागतील, अखंड पाच पोटात बसतील इतके दोन तांदूळ घ्यायचे, गाईच्या तुपाने माखून घ्यायचे आणि दोन मंत्र म्हणून त्याच्यामध्ये आहुती द्यायची. सूर्योदयाचा मंत्र आहे सूर्याय स्वाहा सूर्याय इदम नमः, प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदम नमः. हे झालं सकाळचा मंत्र. हे मंत्र म्हणला, अग्निहोत्र झालं सकाळचं. आहुती कोणाला देतोय आपण सकाळची, सूर्याला आहुती देतोय, जो सर्वांना दिसणारा देवता
सूर्य
दिसणारा देव आहे.
आहे.
हां.
आणि तो सूर्य चार पाच दिवस नसेल तर आपले काय हाल होतात आपल्याला माहिती आहे. तर ती आहुती आपण सूर्याला देतोय. आणि संध्याकाळची आहुती असंच ते पात्र बाजूला साईडला ठेवायचं, त्याच्यातलं भस्म बाजूला काढायचं आहे, परत गाईच्या शेणाच्या गौऱ्या रचायच्या. पेटवताना पे पेट्रोलियम पदार्थ कुठलेही वापरायचे नाही त्याच्यामध्ये.
कापूर किंवा तुपालाच त्या गाईच्या गोऱ्याचं खाण जे असतं त्याला तूप लावून असं मध्ये मध्यभागी ठेवायचे आणि परत संध्याकाळची आहुती द्यायची. अग्नये स्वाहा, अग्नये इदम नमो, प्रजापते स्वाहा, प्रजापतये इदम नमो.
हम्म.
हे झालं संध्याकाळचं अग्निहोत्र. संध्याकाळची अग्निहोत्राची आहुती आपण अग्नीला देतो, जे की साक्षात अग्नी भगवान अग्निमुखाने तुमच्या संधिकाळेला उपस्थित असतात सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या टाईमला.
हं.
ती आहुती तिथपर्यंत नक्कीच पोचते आध्यात्मिकदृष्ट्या.
हं.
हे झालं आध्यात्मिकदृष्ट्या अग्निहोत्राचं महत्त्व. सायंटिफिकदृष्ट्या आपण संधिकाळाला का करतो? कारण जे सनराईज आणि सनसेट सनसेट आणि सनराईजचे जे रेज असतात ते तुमच्या डायरेक्टली आपण जे मंत्र म्हणताना आपल्या म्हणताना जे मंत्राचं व्हायब्रेशन्स आहेत आणि जी तुपाची आहुती देतो आपण तूप आणि तांदूळाची, त्याची एक केमिकल रिॲक्शन तुमच्या घरामध्ये तयार होते आणि ऑक्सिजनचे ऑक्सिजनचे जेवढे काही आवश्यक शरीरासाठी फॉर्म आहेत ते ते वायू त्याच्यातून बाहेर पडतात.
हं.
म्हणून संधिकाळेला अग्निहोत्र करणं महत्त्वाचं आहे. एरवी तुम्ही एकाच नाकपुडीने दिवसभरात कुठली तरी डावी किंवा उजवी किंवा डाव्या नाकपुडीने श्वासोच्छ्वास करतात, पण संधिकाळेला तुमच्या दोन्ही नाकपुड्या चालू असतात, म्हणजे दोन्ही नाड्या चालू असतात.
चालू
वातावरणात बरेचसे बदल घडत असतात संधिकाळेला.
हं.
चिवचिवाट करत असतात पक्षी, त्यांना सांगावं लागत नाही की आता संध्याकाळ होते, बरोबर एक्झॅक्टली त्या संधिकाळेला ते काय करतात,
चालूच असतं.
चोवीस वाट चालू
चिवचिवाट करतात. म्हणून ह्या संधिकाळाचं महत्त्व आहे. तुम्ही अग्निहोत्र पाच मिनटं आधीही करू शकत नाही, तर उशिराही करू शकत नाही. एक्झॅक्टली वेळेला मात्र टाईम लिमिटेशन तुम्हाला तेवढं मात्र आहे त्याच्यामध्ये. अर्धा मिनटं इकडे तिकडे चालू शकतं, पण असं नाही की समजा सहा वाजून पाच मिनटाला आणि मी सहा दहाला करतो, असं चालणार नाही त्याच्यामध्ये. हा म्हणजे कसं आहे, मी सांगते कोणी सांगते म्हणून करत नाही. श्रुतीचं चार वेदांचा जो सारांश आहे, यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, हे जे वाचल्यानंतर जे काही आपल्याला त्याच्यातून अर्थ मिळतो किंवा गीता वाचल्यानंतर तुम्ही जीवन कसं जगा हे सांगितले, तसं चार वेदांचा सारांश आहे की तुम्ही अग्निहोत्र मानवजातीने करणं कंपल्सरी आहे.
हं.
कारण आता कंपल्सरीच म्हणावं लागेल, कारण इतकं प्रदूषण झालेलं आहे, माइंड पोल्युशन आहे तुमचं, व्हॉइस पोल्युशन आहे, स्थिरता ही नाहीच आहे, एअर पोल्युशन आहे मुंबईसारख्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला स्थिर हे वाटणारच नाही कुठंच.
हं. बरोबर आहे. हं. हं.
तर त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रत्येकाचे अग्निहोत्र क- घरात करणं हे काळाची गरज झालेली आहे.
हं.
पर्यावरण जर संतुलित ठेवायचं असेल तर अग्निहोत्र हे प्रत्येक घरामध्ये होणं कंपल्सरी आवश्यकच आहे ते. मी तर त्या म्हणजे आता हे आपण याचे परिणाम इतके भोगतोय की स्थिर इथं सुद्धा किती हीट आहे. आता हे तर पूर्ण यज्ञनगरी आहे, कंटिन्यू इथं हवन होतं, हे होतं, किती मेंटेन ठेवलेलं आहे सगळं, पण इतकी हीट वाढण्याचं कारण पूर्ण वातावरणाचा परिणाम.
हं.
फक्त शिवपुरीत सगळीकडे यज्ञ होऊन नाही चालणार, सगळी प्रत्येक घरात यज्ञ झाला पाहिजे हे.
बरोबर.
त्याच्यासाठी इथून ही शिवपुरी सेंटर असल्यामुळे सगळं प्रचाराचं कार्य, अग्निहोत्राचा प्रचार सगळं होतं इथं.
हं, हं, हं.
इथे शंकर मंदिर आहे. आता हे सुद्धा बंद आहे.
बेलाचं फळ आहे, बेलफळ. इथे गार्डन वगैरे, इथे रूम्स पण आहेत राहायला वाटतं. एवढे रूम्स आहेत पण राहण्याचं वगैरे काय माहिती आहे ते विचारायला पाहिजे. इथे एक दुकान देखील आहे, छान आहे, मस्त आहे. इथे गार्डन आहे,
थांबणार नाही.
हे त्यांचं स्टोअर पण आहे. ते जे यज्ञाबद्दल आपल्याला माहिती दिली त्याशी रिलेटेड जे काही सामान आहे ते इथे भेटतं वाटतं. तर चला आता गाणगापूरला जायचा विचार आहे. आम्ही बाळप्पा महाराजांच्या मठात जाणार होतो, पण आता उशीर झाला आहे, त्यामुळे आम्ही गाणगापूरला जाऊन येऊ, मग तिकडनं बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये जाऊ. तर आता बघूया. तर मित्रांनो आता आम्ही शिवपुरीवरनं निघालेलो आहे आणि गाणगापूरला आता जाणार आहे आम्ही. तर काल फिरता फिरता एक टॅक्सीवाले भेटले ना, तर ते बोलले की ते लोकं शेअरिंगवरती घेऊन जातात, दीडशे रुपये पर सीट, जायचे दीडशे यायचे दीडशे, म्हणजे येताना पण ते लोकं घेऊन येतात रिटर्न आपल्याला. दोन तास ते लोकं थांबतात तिथे. तर त्यामुळे आता या तिकडनं गाणगापूरला जायचं आहे. तर इथून त्या बस स्टँडपर्यंत जायला रिक्षा भेटत नाही, आम्ही चालत जातो आहे. पुढे जाऊन बघू काय रिक्षा भेटली तर गाणगापूर, आणि मग संध्याकाळी जाऊ बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये. तर आता चालतोय चालतोय. हे अक्कलकोटचं एस टी स्टँड आहे आणि त्यासमोरच ह्या गाड्या उभ्या असतात, ज्या तुम्ही म्हणजे शेअरिंगवरती किंवा प्रायव्हेटवरती गाणगापूरला आपल्याला घेऊन जातात किंवा कुठे दुसरीकडे फिरायचं असेल तिकडे देखील ते घेऊन जातात. तर आता गाणगापूरसाठीचा आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि जी मागची सीट आम्ही तिथं बसलो आहे. तर गाणगापूर आणि गाणगापूरवरनं परत आम्ही रिटर्न येऊ.
आणि पाणी आहे का? पाणी पाणी पाणी.
तर गाडीत भेटले मस्त. तो एक उपास ओपन काढून घेऊ.
हा.
साधारणपणे एक वाजलेला आहे. तर एक वाजता आम्ही अक्कलकोटमधनं निघालो आहे. दोन तास तरी लागतील गाणगापूरला पोचायला. आता बघू किती वेळ. आणि दोन तास म्हणजे दोन किंवा तीन साडेतीनपर्यंत आम्ही गाणगापूरला पोहोचू. आता अडीच वाजलेत आणि आम्ही गाणगापूरला आता पोहोचलेलो आहोत. तर हे बघा, ही समोरची कमान आहे ना, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर आधी जरा नाश्ता वगैरे करतो आणि मग जाऊयात, नाश्ता करूया गाणगापूर. तर इथे हॉटेल अनमोलमध्ये जेवणासाठी थांबलो आहे. राईस प्लेट मागवलेत दोन. आधी बघूया टेस्ट वगैरे कशी आहे. हे बघा, हा यांचा मेन्यू कार्ड आहे. नॉर्मल हॉटेल एक आहे. ते उतरलं उतरलं दिसलं, बोला जरा खाऊन घेऊ काहीतरी, कारण सकाळी आम्ही फक्त नाश्ता करून निघालेलो, त्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं. तर तिथे नाश्ता वगैरे जेवून घेऊ आता, मग त्यानंतर पुढे दर्शनाला जाऊ. तर आपले राईस प्लेट आले तर मी तुम्हाला दाखवतो. तर इथे आपली थाली आलेली आहे. दोन चपात्या, मुगा मटकीची भाजी आहे, लोणचं, चटणी, बटाट्याची भाजी, पालक बट पालकची भाजी आहे, दही आणि आमटी, आणि इथे खाली भात आणि हा असा पापड आहे इथे. चला आता जेवणाला सुरुवात करूया. आम्ही दोनच थाल्या मागवल्या आहेत, मम्मी आणि मी एकच मिळून खाणार आहे. आणि जेवण करून झालं, छान होतं जेवण. आणि आता आम्ही आता मंदिराच्या दिशेने निघालो आहे. इथे मार्केटमध्ये आहे आणि इथे डुक्कर बघा, डुक्कर, इथे डुक्कर खूप बघायला भेटलेत. आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो आहे ना त्याच्या जवळपास पण भरपूर डुक्कर वगैरे आहेत. चला आता हे मार्केट आहे, इथून आम्ही आता मंदिराच्या इथे चाललो आहे. तर बघूया इथे गर्दी वगैरे आहे का, किती वेळ लागतो इथे. तर हे इकडे मंदिर आहे आणि हे म सर्व दुकानांचा हा परिसर.
शंभर रुपये पाव किलो.
नाही बस बस घेतो. जरा टेस्ट केल्यावर दिला आजीने, बघूया करून. बघा दर्शन लाईन, आणि ते वेळ पण दिले तीन ते संध्याकाळी साडेसात पर्यंत. अवधूतचिंतनश्रीगुरुदेवदत्त. कसं इथे वरती जायचं.
General queue line for darshan. अरे बापरे, अशी लाईन आहे ते. हे इकडे बँक अकाउंटबद्दलची माहिती दिलेली आहे. मला वाटतं जर आपल्याला देणगी वगैरे द्यायची असेल तर आपण ह्या अकाउंटमध्ये देऊ शकतो. इथे बघा U P I D दिलेला आहे, स्कॅनर दिलेला आहे, त्याचबरोबर खाली अकाउंट नंबर आणि I F C code देखील दिलेला आहे. आणि त्यानंतर आपण गाणगापूरला आल्यानंतर हे तीन ठिकाणं आपलं करायचे असतात. हे तीन ठिकाणा ठिकाणी भेट दिल्यास गाणगापूर यात्रा पूर्ण होईल. हे बघा, हे तीन ठिकाणं. तर आमचं आता दर्शन करून झालेलं आहे आणि आतमध्ये व्हिडिओ काढली नाही, गर्दी तर होतीच, हे एक कारण. आणि दुसरं कारण म्हणजे ते समोर हे पोस्टर बघताय, त्या पोस्टरवरती फोन आणि फोनला असं क्रॉस केलेला फोटो आहे. तर ते पोस्टरवरती काय लिहिलं आहे ते मला वाचायला आलं नाही, कारण ते इथल्या लँग्वेजमध्ये आहे, त्यामुळे देखील काढलं नाही. आणि छान दर्शन झालं. हे आहे श्री दत्त निर्गुण मठ गाणगापूर. मित्रांनो, इथे आमचं दर्शन झालं आणि इथून आम्ही आता बाळाप्पा महाराजांच्या मठात जाणार आहोत. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि हा आम्ही इथे काढलेला असा छान एक फोटो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.